थांबा, hold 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 hold. साहेब इकडे बघा.
Thank you.
तीनशे एक तीनशे एक संजय शिरसाट.
हे तुमचं कार्ड राहिले का सर?
तीनशे.
सर या इकडे तुम्ही. झालं या बाजूला. हो हो. अरे ये ना तू तिकडून. हो थोडं असं हात हा इकडं हां मॅडम जरा हां ओके ओके लावा लावा दोनदा लावा जरा रिपीट रिपीट एकदा परत लावा. Okay madam thank you.
मतदान करणार आहे का?
नाही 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 <laughs> नाही एक वाईड एक क्लोज घेतला.
समोर आहे, समोर आहे, चला.
हॅलो.
मामाश्री.
स्टिक चांगली आणली रे छोटी स्टिक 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 सोबत आहे.
तीनशे एक बटन दाखव.
बटन दाखव.
भाऊ तिथून बोट दाखवा.
साहेब, बोट- बोट- बोट दाखवा ना, बोट, बोट. बोट बोट मतदान केलं.
ठीक आहे, हा, हे पण हे पण हे पण आणि ते पण हा.
ओके डन. धन्यवाद साहेब.
Thank you sir. भाऊ आता ते दोघांचं आहे.
आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे आव्हान सर्व जनतेला केलं की आपला मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे, एक लोकप्रतिनिधी नात्यानं नाही परंतु एक मतदार म्हणून आज आम्ही आमच्या मतदानाचा सहकुटुंब हक्क या ठिकाणी बजव बजावलेला आहे.
आणि आपण पाहत असाल की सर्वसामान्य माणसामध्ये सुद्धा तो उत्साह आज दिसून येतोय. प्रत्येकजण मला मतदान करायचं या भावनेने बाहेर निघालेला आहे आणि मला वाटतं मतदानाची टक्केवारी वाढणे याचाच अर्थ महायुतीचा विजय होणे असं मी मानतो. म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचं जे काही आमच्या सर्वांचं जी इच्छा होती ती पूर्ण होताना दिसते. म्हणून मी मतदारांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानणार आहे.
खैरे साहेब असं म्हटले की त्या दिवशी राड्यातही खैरे भारी पडले, आजही मतदानात भारी पडणार.
ते काय भारी पडले हे जनता ठरवणार आहे. तुम्हाला स्वतःवर असलेला हा जो गर्व आहे या गर्वामुळंच उबाठाची झालेली ही दशा ही तुम्हाला चार तारखेला दिसून येईल. म्हणून अहंकार नसावा. तुम्हाला असलेला स्वाभिमानानं जर तुम्ही काही बोलत असाल तर ठीक आहे, परत अति अहंकार हा तुम्हाला खड्ड्यात घेऊन जाईल हे निश्चितच जनता तुम्हाला दाखवून देणार.
नऊ वाजेपर्यंत आठ टक्के मतदान झालंय. तुम्हाला वाटतंय पासष्ट टक्केचा आकडा क्रॉस करेल? वातावरणही थोडं माइल्ड आहे.
निश्चित आज ऊन पण नाही आहे आणि पासष्ट टक्क्याच्या वर तर निश्चितच जाणार आहे. आणि संभाजीनगरमध्ये प्रत्येकाच्या मनोमन मला धनुष्यबाणाला मतदान करायचं हे काही भावना जी निर्माण झालेली आहे त्यामुळे ही टक्केवारी वाढणार आहे. माझं मत म्हणजे मोदींना मत हे जे काही एक वेगळं वातावरण निर्मिती झाली त्याचा परिणाम निश्चित मतदानावर होणार आहे.
ठीक.